नमस्कार मित्रांनो, यंदा माघ पौर्णिमेच्या दिवशी प्रीती योग, आयुष्यमान योग, पुष्य नक्षत्र, रविपुष्य योग आणि सर्वार्थसिद्धी योग असे एकापेक्षा एक प्रभावी योग निर्माण होत आहेत. ग्रहांच्या या शुभ स्थितीचा सकारात्मक परिणाम सर्व राशीवर होणार असला तरी 4 विशेष राशींच्या नशिबाला आता नवी कलाटणी मिळणार आहे. या योगांच्या प्रभावामुळे त्यांच्या जीवनातील अनेक संकटे दूर होऊन सुखसमृद्धीचा मार्ग मोकळा होणार आहे. तर जाणून घ्या या भाग्यवान 4 राशींबद्दल. यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. या शुभ पर्वात मेष राशीच्या जातकांना नशिबाची जोरदार साथ मिळणार आहे. तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून करत असलेल्या मेहनतीचे गोड फळ मिळण्याची वेळ आता आली आहे. शुभकार्यामध्ये तुम्हाला हमखास यश मिळेल. त्यामुळे समोर येणाऱ्या संधीचा पूर्ण फायदा करून घेणे तुमच्यासाठी हिताचे ठरेल. विशेषतः व्यापाऱ्यांसाठी हा काळ भरघोस नफा मिळवून देणारा ठरेल. तसेच ज्या कामात तुम्ही कष्ट कराल त्यात चांगले निकाल मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः जे लोक सृजनशील किंवा कलात्मक क्षेत्रांशी जोडलेले आहेत त्यांना आपली प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल. एखादी नवीन कल्पना किंवा योजना पुढे जाऊ शकते, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. दुसरी राशी आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना त्यांच्या कष्टाचे पूर्ण श्रेय मिळेल, ज्यामुळे आर्थिक स्थितीत मोठी सुधारणा होईल. व्यवहारात एखादी मोठी डील फायनल होऊ शकते, ज्यामुळे अचानक धनलाभ होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल आणि प्रदीर्घ काळ प्रलंबित असलेली कामे मार्गी लागतील. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी माघ पौर्णिमा एखादा खास संदेश किंवा सल्ला घेऊन येऊ शकते, जो भविष्यात फायदेशीर ठरेल. नोकरी किंवा व्यवसायात योग्य दिशा मिळाल्याने आर्थिक स्थिती आपली मजबूत होऊ शकते. जर तुम्ही तुमच्या ध्येयावर ठाम राहिलात आणि मेहनत सुरू ठेवली तर लाभाच्या आपल्याला चांगल्या संधी उपलब्ध होतील. तिसरी भाग्यवान राशी म्हणजे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी देखील ही पौर्णिमा आनंदाची बातमी घेऊन येईल. तुमच्या कामातील अडथळे दूर होऊन नोकरी आणि व्यवसायात लाभाचे योग येतील. जीवनातील समस्यावर तोडगा निघेल. फक्त बोलताना आपल्या वाणीवर संयम ठेवणे गरजेचे आहे. एखादी नवीन योजना आखली असेल तर ती यशस्वीपणे पूर्णत्वास जाईल.
मिथुन राशीच्या लोकांसाठी ही पौर्णिमा करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने शुभ संकेत देत आहे. नोकरीमध्ये नवीन संधी मिळू शकतात किंवा कामाची जबाबदारी वाढू शकते. तुमच्या बोलण्याचा इतरांवर चांगला प्रभाव पडेल, ज्यामुळे महत्त्वाची कामे सहज पूर्ण होतील. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ आपला चांगला जाईल आणि वातावरणात प्रसन्नता राहील. चौथी भाग्यवान राशी आहे ती म्हणजे धनु. त्याचप्रमाणे धनु राशीच्या जातकांसाठी प्रगतीची नवीन दारे उघडणार आहेत. गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळण्याचे संकेत आहेत. मात्र कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणे किंवा नीट विचार करणे फायद्याचे ठरेल. आपल्या कार्यक्षेत्रात तुम्हाला यश मिळेल आणि कौटुंबिक नातेसंबंधामध्ये पूर्वीपेक्षा जास्त गोडवा निर्माण होईल. मित्र किंवा ओळखीच्या व्यक्तींच्या मदतीने एखादी चांगली ऑफर किंवा डील मिळू शकते. जे लोक नवीन काम सुरू करू इच्छितात त्यांच्यासाठी हा काळ अनुकूल आहे. आपल्या प्रियजनांसोबत वेळ घालवल्याने मन आनंदी राहील. एकंदरीत 1 फेब्रुवारीचा हा शुभ संयोग या 4 राशींच्या आयुष्यात सोन्याचे दिवस घेऊन येणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.